Welcome. Affiliate marketing करायचं आहे आणि महाशाळेसोबत तुम्ही जोडलेले आहात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं महाशाळेच्या टीमच्या वतीनं मी auto pilot business coach Yogesh Chandrakant Mangwani सहर्ष स्वागत करतो. तुम्ही तुमचा वेळ देताय, एक मिशन सेट केलेलं आहे आणि मला महाशाळेसोबत पुढे जायचं आहे. रोज तुमच्याकडं वेगळ्या पद्धतीनं प्रॉपर सिस्टीम लावून काम करून घेतलं जाणार आहे आणि यासाठी टाइम मॅनेजमेंटचं, टाइम इव्हॅल्युएशनचं शीट रोजची रोज तुम्ही भरून स्वतः रिपोर्ट करणं गरजेचं आहे. हे वहीमध्ये लिहून किंवा एक्सेल फाईलमध्ये फॉर्मॅटमध्ये तयार केलेलं शीट आहे, त्याचा फोटो काढून आपल्या सिनियरला किंवा दिलेल्या ग्रुपमध्ये शेअर करणं गरजेचं आहे. बघूया हे शीट कसं असणार आहे, काय त्याच्यामध्ये भरायचं आहे. यामध्ये एका बाजूला वहीच्या 5 कॉलम केलेले आहेत. इथं पहिला कॉलम आहे की ज्या कॉलम मध्ये फ्रॉम म्हटलेलं आहे, दुसऱ्या कॉलम मध्ये टू म्हटलेलं आहे, तिसऱ्या कॉलम मध्ये प्लॅन टू do list असं म्हटलेलं आहे. वर्क डन तुम्ही काय केलं ते लिहायचंय. त्याच्यानंतर ते काम तुमच्या दिलेल्या रिलेटेड गोलशी होतं का, त्याच्यानंतर ते काम तुम्हाला दुसऱ्याला कुणाला देता आलं असतं का, किंवा ते मनी मेकिंग होतं का मनी सर्विंग होतं, दोन्ही गोष्टी याच्यामध्ये आपल्याला करता येणार आहेत. तुम्ही फॉर एक्झाम्पल इथं फ्रॉम आणि टू मध्ये काय तर रोजचं टायमिंग ठेवलेलं आहे, 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11. हे तुमच्या वैयक्तिक आणि महाशाळेच्या सुद्धा आणि तुमच्या आर्थिक उत्पन्नाला प्रभावीपणे पुढे घेऊन जाणारं शीट असणार आहे. त्यामुळे 8 वाजता काम सुरू होईल का, तर येस, 8 वाजता तुमचा माइंडसेट काम करायला लागलेला असेल. मग तुम्ही या पद्धतीने त्या शीटमध्ये काय लिहायचंय, तर पहिला डी नावाचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं असणार आहे की मी आज कोणकोणती कामं करायची आहेत. याचं शीट सिनियर कडून तुम्हाला शेअर केलेला असणार आहे. 8 दिवसांमध्ये पुढच्या कुठली कामं तुम्हाला करायची आहेत ती लिहून दिलेली असतील आणि त्याप्रमाणे तुम्ही कोणकोणते टास्क कंप्लीट करायचे हे तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये इथं कॉपी पेस्ट करायचे किंवा हाताने वहीमध्ये लिहून ठेवायचे. त्याच्यानंतर आपण हे शीट कसं कसं वर्क करणार आहे ते बघूयात की 8 ते 9 फॉर एक्झाम्पल तुम्ही काय काम करताय ते लिहायचंय. त्याच्यानंतर ते तुमच्या रिलेटेड टू गोल होतं का, म्हणजेच आपला गोल आहे की आपल्याला महिन्याला 50,000 रुपयापेक्षा जास्त उत्पन्न कमवायचं आहे, 1 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न कमवायचं आहे, 10,000 रुपयापेक्षा जास्त उत्पन्न कमवायचं आहे. जो काही तुम्ही गोल केला होता, उत्पन्न कमवणे हा तुमचा गोल आहे आणि ते काम तुमच्या गोलच्या रिलेटेड होतं का नव्हतं ते तुम्ही इथं येस किंवा नो मध्ये लिहायचंय.
मी इथं सांगितलंय की बाबा 8 ते 9 मी काय भरलं, पाणी भरलं. ठीक आहे, माझाही प्रपंच आहे, मलाही संसार आहे, मलाही काम करावं लागतं, मी लिहिलं. मात्र हे माझ्या रिलेटेड टू गोल होतं का? तर नव्हतं, नाही. बरं, त्याच्या पुढं माझ्या मेंदूला विचार करायला मी सांगतो की हे काम मला दुसऱ्याला कुणाला देता आलं असतं का? यस, हे काम मी कल्याणीला सांगू शकलो असतो, हे काम मी तुषारला सांगू शकलो असतो, हे काम मी प्रतीकला सांगू शकलो असतो. पाणीच तर भरायचंय ना, बरं त्याच्यापेक्षा रोजचंच काम आहे, मग मी त्याला सिस्टीम लावतो, एक मोटर लावतो, एक बटन चालू करायला तर कोणी पण जाईल ना. यापैकी मला काय शक्य आहे ते मी इथं लिहून ठेवेल. त्याच्यानंतर आहे की हे काम मनी मेकिंग होतं का मनी सर्विंग होतं? तर हे काम मनी मेकिंग पण नव्हतं, मनी सर्विंग पण नव्हतं, कारण ह्यातनं मी पैसे कमवले पण नाही आणि पैसे खर्च पण केले नाही, पाणीच भरलं ना घरचं. पण माझा एक तासाचा वेळ मात्र तिथं मी लावलेला. आत्ताच आपण बघितलं की आपल्या तासाची किंमत किती आहे आणि आपल्या तासाची किंमत जर तेवढी असेल तर आपण डेलिगेशन करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही बघितलं नसेल तर हे शीट बघा की तुम्ही जर फॉर एक्झाम्पल 15,000 रुपये मंथली उत्पन्नाचा गोल ठेवताय किंवा 50,000 रुपये मंथली उत्पन्नाचा गोल ठेवताय तर मित्रांनो 2,000 रुपये पर डे तुम्हाला मिळणार आहेत. आणि हा कॅल्क्युलेशनचा पार्ट बरोबर आहे, कारण आपण 2 सेल क्लोज करणार आहे. एक राऊंड फिगर आपण बघितली तर 2,000 रुपये मला मिळणार आहेत, म्हणजे मी 250 रुपये तासाचा माणूस आहे. म्हणजे तुम्ही स्वतः तिथं ठेवून बघा. इथं फॉर्म्युला काय आहे की जे काही तुम्ही उत्पन्न कमवताय त्याला भागिले 25, हे कामाचे दिवस आहेत, त्याला भागिले 8 म्हणजे हे रोजचे तास आहेत. म्हणजे 250 रुपये तासानं तुम्ही काम करणारी व्यक्ती आहात. आणि जर 250 रुपये तासानं तुम्ही काम करून देताय तर मग ते काम तुमचा एक 250 रुपयाचा तास इथं तुमचा गेला हे तुमच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर मी 9 ते 10 काय केलं, 10 ते 11 काय केलं, तर रोज तुम्हाला तुमच्या टू do लिस्टच्या प्लॅनिंग प्रमाणे रोजचं काम तुमचं 9:30 वाजता तुम्ही रिपोर्ट करणं, गुड मॉर्निंगचा मेसेज टाकणं हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं जे शेड्यूल दिलेलं आहे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असेल, 7 पर्यंत असेल, 8 पर्यंत असेल, टाइम तुम्हाला कितीही काम करता येणार आहे, मात्र तुम्ही किती कमवायचं हे ठरवल्याप्रमाणे निदान 8 तास तुमच्या कामाचे तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. 1 तास विश्रांती याच्यामध्ये पकडलेली आहे, त्याच्यानंतरच्या पुढच्या पार्टमध्ये दुसरे 4 तास पकडले, 8 तास रोजचे काम पकडा, इथं टू do list मध्ये लिहिलेले असतील आणि वर्क डन तुमचं ते झालं का नाही हे तुम्हाला मार्क करायचं. इथं लिस्ट लिहिलेली आहे, ते काम ओपन करायचंय. इथं माझं हे काम झालंय, इथं हे झालंय, इथं हे नाही झालं, इथं हे नाही झालं, इथं हे करायचंय, हे उद्याच्याला, हे आज होईल, हे संध्याकाळी होईल, हे नाही झालं, हे झालं, हे ओके.
इथपर्यंतची यादी पूर्णपणे तुमची तुम्ही भरणं गरजेचं आहे. आणि ही सगळी कामं तुम्ही रोज काही ना काहीतरी त्याच्यामध्ये वेळ दिलेला आहे. सकाळी 9ला तुमचा दिवस सुरू झाला कामाचा, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही काम करताय असं डोक्यात ठेवा. आणि त्या ह्याच्यामध्ये जर अन्य कामांना तुम्हाला वेळ द्यावा लागला तर तो पण तुमच्या शीटमध्ये मेन्शन करा की मध्येच मला दवाखान्यात दुसऱ्याला घेऊन जावं लागलं, मध्येच मला 2 तासासाठी कोणतरी गेस्ट आला आणि मग मी तिकडं वेळ दिला, कारण हे काम तुम्ही वर्क फ्रॉम होम करताय. किंवा जे लोक वर्क इन ऑफिस करतायत त्याही लोकांसाठी हे शीट आहे की तुम्ही नक्की त्या वेळेमध्ये काय काम केलं हे लिहिणं गरजेचं आहे. हे शीट तुमचं असेल, ते चेक केलं जाईल आणि त्याच्यानंतरच वीकली पेमेंट तुमचं मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काय काम केलं का नाही केलं हा कामाचा रोजचा आरसा तुम्हाला मिळालेला आहे. तो संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही पोस्ट करणं, ग्रुपमध्ये शेअर करणं हे सगळ्याला बंधनकारक आहे. एखाद्या दिवशी तुम्ही काहीच नाही काम केलं, इथं लिहा मी काही काम केलेलं नाही, मी सुट्टीवरती आहे, हरकत नाही. दुसऱ्या दिवशीच्या टू do list मध्ये ते परत कामं तुम्हाला घेता येतील, ते लिहिता येतील. आता त्याच्याबरोबर तुम्हाला हे कळतं की हे काम मला कोणाला देता येईल का. तुम्ही म्हणाल की मी काम करायचंय का दुसऱ्याला द्यायचंय. तर काही कामं अशी असतील की जे तुमच्या कामाच्या मध्ये आली. तुम्हाला एखादा प्रोग्राम अटेंड करायचा आहे तर त्या प्रोग्रामला तुम्हाला स्वतःलाच जायला पाहिजे का, तर नाही, कारण मला माझं मीटर बंद करून जाणं परवडणार नाही. 4 तास जर त्याच्यासाठी जाणार असतील, दिवस जाणार असेल तर मी ठरवेल की अरे त्याच्याऐवजी दुसरं कोणाला तरी मी पाठवतो. आणि मग त्या कामांसाठी तुमचं हे काम तुम्हाला दुसरं कोणाला देता आलं का त्याची नावं तुम्ही लिहू शकता. तुमच्या बुद्धीला ती सवय लागेल, तुमच्या मेंदूला ती सवय लागेल, तुमचा ब्रेन त्याप्रमाणे काम करायला लागेल की हे काम माझंच नाहीये तर मी कोणाला तरी देऊन ते उरकू शकतो, पूर्ण करू शकतो. त्याच्यानंतरचा कॉलम तुम्हाला संध्याकाळी भरायचा आहे की मी आज 4 मीटिंग, 10 मीटिंग, 10 कॉल मला दिले होते, माझे स्वतःचे 10 कॉल मी त्याच्यामध्ये ऍड केले, 20 कॉल केले का तर इथं लिहा 20 कॉल्स माझे, या वेळेमध्ये 2 कॉल झाले, त्या वेळेमध्ये 1 कॉल झाला, त्या तासामध्ये 3 कॉल झाले, परतच्या तासामध्ये 4 कॉल झाले, परतच्या तासामध्ये 2 कॉल झाले, परत मी काहीच केलं नाही, परत झालंच नाही, परत एकच कॉल झाला. काय मीटिंग्स केल्या, किती कॉल झाले, किती झूम मीटिंग झाल्या, इथं काय वर्क डन केलं तुम्ही ते अपेक्षित आहे. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की मला रोजचे 2 क्लोजिंग करायचे आहेत तर मला 10 लीड्स मिळालेले आहेत आणि 10 लीड्स मी स्वतः त्याच्यामध्ये ऍड करणार आहे, कारण मला पण बिझनेस करायचा आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ह्या लीड्स तुम्हाला मिळतात, पण नंतर नंतर तुमच्याकडनं सुद्धा लीड कशा क्रिएट करायच्या ही आयडिया आल्यानंतर तुम्ही काही गप्प बसणार नाहीये, कारण बिझनेसमध्ये दोघांनी बरोबर जर आपण गेलो तर तो बेनिफिट तुम्हाला पण डबल पद्धतीने वाढणार आहे. आणि मग ते इथं तुम्ही लिहिलं हे गोलच्या दिशेने किती त्यातली 4 कामं झाली का 5 झाली का 2च झाली का आज काहीच नाही झालं, हे तुमची तुम्हाला शीट सांगेल. ह्यातली कुठली जी मला न करता येण्यासारखी कामं होती ती मी कोणाला दुसऱ्याला देऊ शकलो का, किंवा तुमचंच हे जे काही अफिलिएटचं काम आहे तुम्ही आता सुरुवातीला स्वतःच करायचं आहे, नंतर तुम्ही ते इतरांना डेलिगेट करू शकता, त्यावेळेला हा कॉलम अजून तुम्हाला स्ट्रॉंग करता येईल. त्याच्यानंतर ह्या कामातून मला आज काय मिळालं, 2 डील क्लोज झाले का 3 डील क्लोज झाले का एकच झालं का काहीच नाही झालं, हे रोजची रोज तुम्हाला तुमच्या शीटमध्ये दिसलेलं असेल. किंवा एखाद्या कामासाठी तुम्हाला बाहेर जावं लागलं तर काहीतरी खर्च पण करावा लागला असेल ना, तर तो इथं तुम्हाला लिहिता येईल की मी आज 2 लोकांना भेटायला गेलो बाहेर, त्यांना चहा पाणी करावं लागलं, मला प्रवास करावा लागला, माझा वेळ तिथपर्यंत जाण्यामध्ये गेला, मला रिक्षा करावी लागली, मला गाडीत पेट्रोल भरावं लागलं, व्हॉटएव्हर जे असेल तो खर्च झाला ना. तर ते काम 2 तास केलं पण त्या कामासाठी खर्च तुमचा 200 रुपये झाला, तर तो इथं या शेवटच्या कॉलम मध्ये लिहायचा आहे. आता बघा, हे शीट तुम्हाला ओव्हरऑल रोज संध्याकाळी मीटिंगला बसण्याच्या अगोदर भरायचं आहे. यात तुमचं शीट तुम्हाला काय सांगेल की मला टू do list मध्ये प्लॅनिंग काय मिळालं होतं, त्याप्रमाणे कोणती मी कामं पूर्ण केली, त्याप्रमाणे त्या कामांना रिलेटेड टू गोल मला 10 पैकी 5 कामं झाली, 7 कामं झाली, उद्याच्याला मी 9 करेल, मी 4च केली, 2च केली, काहीच केलं नाही, जे काय असेल ते हे शीट तुम्हाला सत्य दाखवेल, आरसा आहे तुमचा. हे काम तुम्हाला दुसऱ्याला कोणाला देता येऊ शकतं का हे पण तुमच्या कॉन्शियस माइंडला शिकवलं जाईल आणि ऑटोमॅटिकली तुमची तुम्हाला संध्याकाळी कळेल की मला मी 4 क्लोजिंग राव करू शकलो याच्यामुळं, आज त्यातले 2 लोकांचे पैसे पण आलेले आहेत, म्हणजे मी मला पाहिजे तेवढा क्लोज केलेला आहे आणि ते कमिशन माझ्या अकाउंटला मिळालंय, माझ्या अकाउंटला दिसतंय, वॉलेटला दिसतंय, 8 दिवसात मला त्याचे पैसे माझ्या अकाउंटला ट्रान्सफर होणार आहेत. हे सगळं शीट तुम्हाला दिसल्यानंतर तुमची मीटिंग 8 ते 9, 9 ते 10 जी काही असेल त्याच्यानंतर ते महाशाळेचा अभ्यास करण्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे 2 तासांचा. त्याच्यानंतर 10 ते 11, 11 ते 12 तुम्ही तुमचा स्टडी केल्यानंतर घरचे बाकीचे जे काही जॉब असतील ते करू शकता. आणि जर या पद्धतीने हे वर्कशीट तुम्ही प्रॉपर पद्धतीने फिल केलं तर मला वाटतं की तुम्ही जे काही करताय ना हे लिखित स्वरूपामध्ये असेल, आम्हाला ते चेक करता येईल, त्याची KRA बनलेलं आहे, KPI बनलेलं आहे, SOP दिलेली आहे, आता ते चेकिंग पण झालेलं आहे, तुमचं काम एक रचनाबद्ध झालेलं असेल. सुपर फाईन लेवलला ते आणण्यासाठी रोज शीट भरणं गरजेचं आहे.
हे तुमच्या एका वहीमध्ये की दोन अशी एक वही तयार करा आणि त्या वहीमध्ये 2 पेजेस वरती हे तयार करून ठेवा. म्हणजे तुम्हाला काय होईल की ते काम करणं एकदम प्रॉपर लेवलला सोपं होऊन जाईल.
Yes.
ते कधी लिहावं, कसं करावं ह्याच्यासाठी पण काही नियम आहेत. या पण छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, कारण हे होत नाही आणि ते कसं करायचं याची सोल्युशन्स मी तुम्हाला या व्हिडिओमधून देतोय. तुम्ही रोजच्या जिथं टेबल तुमचा असतो, रोजचा तुम्ही चष्मा ठेवता, मोबाईल ठेवता, चार्जिंग लावता, त्या टेबलवरती, त्या घरातल्या जागेवरती तुमची ही वही असावी. त्या वहीला पेन लावलेला असावा. पेन फार तर बांधून ठेवा, वहीला नाही तर खेळायला. आणि रोज संध्याकाळी 7 वाजता ते शीट भरायचं याचा अलार्म लावा आपल्या मोबाईलला. आणि अलार्म असा लावायचा असतो की ते करायचं असतं. अलार्म लावायचा आणि परत बंद करून झोपायचं असं नाही. तो अलार्म लावायचा, त्याच्यानंतर पुन्हा 1 तासाचा अलार्म लावायचा. 7चा अलार्म लावला, पुन्हा 8चा एक लावायचा. का? डबल रिमाइंडर आपल्या मनाला माहित पाहिजे की अरे हा ते वाजलंय बरं का, मला ते लिहून टाकायचं, आजचं दिवसभराचं काय झालं ते शीट करायचंय, फोटो करायचंय, पुढे जायचं. 5 वाजता तुम्हाला रिपोर्ट करायचा आहे ना, तर अलार्म लावा. 5 वाजता बरोबर तुमचा रिपोर्ट आलाच पाहिजे. 7 वाजता रिपोर्ट अलार्म लावा की त्यावेळेला तुमचं पुढचं काम करायचंच आहे. नाहीच काही झालं तर 8 वाजेपर्यंत तुम्ही स्वतःला मुभा द्या की बाबा ठीक आहे, इथपर्यंत मला ही शेवटची तिसरी घंटा झाली, आता मला ते केलंच पाहिजे. आणि हे डेलिगेशन, हे वेळ ज्यावेळेला तुम्हाला लागेल लिहून ठेवायचं, त्यावेळेला मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जे काही ठरवलेलं उत्पन्न आहे ना, त्याच्यापेक्षा दुप्पट उत्पन्न तुम्ही कमवू शकता. हे प्रॅक्टिकल केल्यानंतरच तुम्हाला कळेल. तोपर्यंत वाटेल की हे काहीतरी सर सांगतायत, असं कुठं होत असतं का? पण हे केल्यानंतरचे रिझल्ट पण आमच्याकडे आहेत. हे शीट लिहिताना तुम्हाला कदाचित प्रचंड वेदना, त्रास होऊ शकतो जर तुम्ही काम केलं नाही तर. सांगितलेल्या पद्धतीने काम केलं तर ह्याचा आनंद तुम्हाला वाटेल की मी काम केलंय, मला शीट लिहायचंय, मला फोटो काढायचंय, 2 क्लोजिंग झालेत, मला पुढे सरांना रिपोर्ट करता येणार आहे. तुम्हाला वेदना कधी होतील, वाईट कधी वाटेल की जर कामच नाही तुमच्याकडनं झालं तर हे शीट भरताना तुम्हाला रडू कोसळेल. महिनाभराचं शीट तुम्हाला भरायला नाही जमलं तर मात्र तुमची तुम्हाला स्वतःचा राग यायला लागेल की मला एवढं सगळं देऊन पण माझी मला करता येत नाही का. आणि हे शीट भरण्याच्या अगोदर, महाशाळेसोबत काम करण्याच्या अगोदर हे रूल रेग्युलेशन शिकून तुम्ही घेतलात, ते आवडीचं झालं आणि तुम्ही ते आवडीचं करून घेतलं की मला वेळेत बंधन ठेवायचंय, वेळेत मला पुढं कामं करायचे, त्याच्यासाठी हे टाइम इव्हॅल्युएशनचं शीट मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आणि हे टाइम इव्हॅल्युएशनचं शीट जर तुम्ही मेंटेन ठेवलं तर तुम्ही जी डोक्यामध्ये फिगर ठेवलेली असेल त्याच्यापेक्षा दुप्पट उत्पन्न कमवणं हे तेवढंच सोपं राहणार आहे.
त्या त्या बाबी परत एकदा आपण त्याचा गोषवारा घेऊयात, म्हणजे तो पार्ट आपल्याला क्लोज करून येता येईल. इथं फ्रॉम आणि to, to do list, work done आणि रिलेटेड टू गोल हे 5 कॉलम एका बाजूला करा. ते काम मी कोणाला देऊ शकतो का हे आजच थोडंसं डोक्यात सेटिंग करून ठेवा आणि त्या कामातून मला पैसे मिळाले का माझे पैसे खर्च झाले ह्याचा लेखाजोखा त्याच्यावरती लिहिता येईल. बघा आता इथे मी लिहिलं की मला प्लॅनिंग दिलं होतं, टू do list दिली होती की माझ्या साधारणतः रोजच्या 10 कॉल परत 10 कॉल आहेत त्या करायचे, आणि जर ते 10-10 कॉल माझ्याकडनं नाहीत होत आहे तर माझे किती कॉल झाले ते तुम्हाला इथं लिहिलेलं स्वतःच्या स्वतःला बघायला मिळणार आहे. हा एक पार्ट इथं तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. त्याच्यानंतर त्यातल्या मीटिंग्स किती क्लोज झाल्या, वर्क डन मी काय केलं ते तुम्हाला क्लिअर होईल. रिलेटेड टू केलेल्या गोलच्या दृष्टीने तुमची यादी हळूहळू रोज वाढायला लागलेली असेल. त्या कामामध्ये कामाच्या वेळेमध्ये तुम्ही इतरांचे फोन घेणार नाही, स्वतःहून घेणार नाही, स्वतःहून करणार नाही. इतर अनावश्यक बाबी तुमच्याकडनं टाळल्या जातील, कारण तुम्हाला माहिती आहे की माझा 50,000 रुपयाचा गोल सेट मी केलाय किंवा जो काही केला असेल त्याच्याप्रमाणे माझं आवरली 50,000ला 250 रुपये तास आहे, मी 250 रुपये तासाचे घालवू का? तर तुम्हाला ते गणित कळल्यामुळे तुम्ही तुमचा वेळ कोणालाही देणार नाही. आणि मग या ठिकाणी ते काम अजून कोणाला मला देता येऊ शकतं का की जे मला मध्ये आलं कोणाच्या तरी माझ्या मिशनच्या मध्ये आलं तर ते तुम्हाला देणं शक्य होईल. त्याच्यासाठी जर थोडा खर्च झाला तरी हरकत नाही, पण तुम्ही तुमच्या मिशनवर हटू नका. आणि मग तुम्ही रोज काय कमाई केली ते तुमच्या बरोबर आलेले असेल. महाशाळेच्या या 8 ते 10च्या सेशनला तुम्हाला रोज बघता येणार आहे, बसता येणार आहे. प्लस याच्यामध्ये तुमचे जे काही व्हिडिओज तुम्हाला दिले जातात, LMS दिले जातात, त्याच्यासाठी 2 तासांचा वेळ काढा की ज्या दिवशी मीटिंग नाहीये त्या दिवशी तुम्ही व्हिडिओज बघण्याचा सराव चालू ठेवा. आपल्या मिशनसाठी वेड व्हावं लागेल आणि ज्या वेळेला आपण वेड होऊ त्यावेळेला आपल्याला यश मिळणार आहे. आणि हे वेड कसं व्हायचं याच्यासाठी आपल्याला टाइम मॅनेजमेंट कळणं गरजेचं आहे, टाइम इव्हॅल्युएशन मला कळणं गरजेचं आहे. आणि हे टाइम इव्हॅल्युएशन जर या पद्धतीने आपण केलं मित्रांनो तर हे 100% शक्यच आहे. प्रूव्हन मेथडच आहे आणि या प्रूव्हन मेथड्स अशा बिझनेसच्या महागीतामध्ये 50 पेक्षा जास्त दिलेले आहेत, एक एक फॉर्म्युले दिलेले आहेत. ते जर प्रत्येकानं तुम्हीच जे प्रॉडक्ट विकताय त्याचा तुम्ही स्वतः अंमलबजावणी तुमच्यावरती केली तर हे रिझल्ट तुम्हाला यायला वेळ लागणार नाही. मात्र तुम्ही काम करताय तर मोबदलाही तुम्हाला तेवढाच मिळणार आहे. खूप सारे प्रॉडक्ट्स आपण महाशाळेच्या माध्यमातून याच प्लॅटफॉर्मवरती हळूहळू पुढे आणणार आहे. एक एक प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आम्ही ओपन करतोय, CRM साठी असेल किंवा त्याची LMS असेल, त्याचबरोबर अफिलिएट मार्केटिंगची सिस्टीम सगळी प्रूव्हन सिस्टमाइज्ड असेल. हे सगळंच्या सगळं काम तुम्हाला तुमच्या पोर्टलवरून करता येणार आहे. तुमची लिंक स्वतःची स्वतंत्रपणे अफिलिएटची तयार केलेली असेल, अगदी ट्रान्सपरंट पारदर्शक व्यवहार तुमच्यासाठी असेल आणि दर 8 दिवसाला तुम्हाला पेमेंट पण मिळालेला असेल. सगळेजण त्या मूडनं तुम्ही काम करायला लागलेला आहात.
हळूहळू या प्रोसेस शिकताय, ते शिकून इम्प्लिमेंट करा. रोजचा रिपोर्ट रोज करा, तुम्ही बदललेले असाल. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.